त्यामुळे मग निकी आता कुठेतरी त्यांच्या सपोर्टमध्ये उतरलेली आहे. ठीक आहे, आता अरबाज म्हटला होता की ती अंड ठेवून संग्रामला आणि ब- जान्हवीला आणि आपल्या ब- अभिजितला नॉमिनेट करायचंय म्हणजे कॅप्टन्सी मधनं, पण तरीही निकीने त्यांच्या याच्यामध्ये ठेवलं नाही, तिने अंकिताला आणि पॅडी दादाला कॅप्टन्सी मधनं बाहेर केलं. तर निकी कदाचित मग ती संग्राम चौगुलेंनी सांगितल्यामुळे अं, अभिजित सोबत पण ती फ्रेंडशिप जास्त आता वाढवण्याचा प्रयत्न करते. अभिजितला स्वतः जाऊन बोलली की सॉरी, मी तुझा ट्रस्ट इश्यू वगैरे घालवला वगैरे सगळ्या गोष्टी, आणि ते त्याच्यासोबत आणि ह्या दोघांसोबत पुढे जायचा प्रयत्न करते. का? कारण तिला माहिती की या हप्त्यामध्ये जेव्हा अरबाज घराच्या बाहेर जाईल, अरबाज कारण नॉमिनेट आहे आणि सूरज घराच्या बाहेर नाही जाऊ शकत, वर्षाताई नाही जाऊ शकत, जान्हवी नाही जाऊ शकत. जान्हवी जरी पहिले वाईट खेळत होती, आता चांगले खेळते, तिला वोट करतायत, सूरजला सगळेजण सपोर्ट करतायत, वर्षाताईंना काही प्रश्नच आहे, सगळेच जण कलाकार इंडस्ट्री सगळे सपोर्ट करते त्यांना. राहिला विषय अरबाजचा, तर अरबाजच घराच्या बाहेर जाईल असं तरी सगळ्यांना तेच वाटते, सगळेजण कमेंटमध्ये तेच सांगताय. आता अरबाज घराच्या बाहेर गेल्यानंतर तिला सपोर्ट कोणाचा मिळेल, तर तो संग्राम चौगुले आणि आपले अं, अभिजित दादा.